हे गाईज, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या मिस्टर विपुल आणि मिसेस श्रेयाच्या चॅनलमध्ये. तर तुम्ही बघू शकता की मी उठली केव्हापासूनच ॲक्च्युली सकाळीच. तर आज मी थोडंसं बाहेर गेली होती माझ्या काकीच्या घरी, त्याच्यामुळे मला शूट नाही करता आलं. सो मी पुन्हा एकदा घरी आली आहे. सो मी घरचं काहीच आवरलं नव्हतं, तर त्यांना थोडं सिकनेस होते म्हणून मी त्यांना बघायला गेली होती. सो आपण बघू शकता की मी आता माझं रूमचे कर्टन्स वगैरे चेंज करणार आहे, जे मी तुम्हाला बोलली होती की थोडंसं क्लिनिंग करूया. संडे मीन्स क्लिनिंगचा सेक्शन असतो आपला. सो क्लिनिंग करूया आणि बघूया आज संध्याकाळी काय स्पेशल रूट तुम्हाला दाखवता येतं का. सो माझ्या चॅनलमध्ये कंटिन्यू राहा. आणि गाईज, मी पुन्हा एकदा तुम्हाला सारखं सारखं रोज एकच बोलते, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर सबस्क्राईब केलं तरच काही बोलतात ना व्हिडिओज मी बनवू शकते. आणि आजचा व्हिडिओ असा असणार आहे की एक व्हिडिओ मी मिनी पण ॲड करणार आहे. होप तुम्ही माझ्या मिनी ब्लॉगला, शॉर्ट्सला पण लाईक आणि लाईक करा. काही प्रॉब्लेम असेल तर कमेंटसुद्धा करू शकता तुम्ही माझ्या चॅनलला. सो मी एका गोष्टीने हॅपीसुद्धा आहे ॲज युजल. तो माझ्या बहिणीचा मला मॉर्निंगमध्येच व्हिडिओ कॉल आला होता. सो तिच्याशी बोलल्यानंतर मला खूप छान वाटतं. सो उद्या रक्षाबंधन आहे. होप तुम्ही सगळे रक्षाबंधन आपल्या भावाला राखी बांधालच. सो माझा ब्रो नाही आहे, तर सो मी माझी राखी कधी पण स्वामी समर्थांच्या इकडेच ठेवते. सो मी तिकडे आणि बेस्ट वे माझा फेवरेट डॉग म्हणजे जिमी, तो सुद्धा मेलच आहे. सो मी त्याला यावेळेस राखी बांधणार आहे. सो तो व्हिडिओ तुम्हाला शॉर्ट्समध्ये उद्या दिसेलच. सो होप तुमचा उद्याचा दिवस खूप छान जाईल. प्रत्येक भाऊ बहीण आपले जे काही असतो प्रेम ते आपण जे काही म्हणजे आफ्टर फादर म्हणजे वडील नसल्यानंतर आपला भाऊच असतो, तो सगळ्यात क्लोज टू हार्ट असतो. होपफुली मला अजून एक भाऊ आहे, त्याचं नाव मनीष, माझ्या आत्याचा मुलगा. तो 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 नेहमी आम्हाला म्हणतो की आम्ही आहे ना तुमच्यासाठी, काय घाबरता. सर हो डूड, तू आहेच आमच्यासाठी, पण मी तुला राखी बांधायला मी लांब राहते, त्यामुळे मला पॉसिबल नसते. तर माझी मोठी बहीण नक्कीच तिथे जाते.
हॅलो, का झोपलाय काय?
तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघा की आपलं संडेचं रुटीन कसं असतं.
विपुल बोलतो मी. तो त्यांना जरा विचारलं, ते पोरं काय फोन पण उचलत नाही, काय रिप्लाय देत नाही.
सो कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये. सगळ्यांना नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे मिस्टर विपुल आणि मिस्टर श्रेयाच्या चॅनलमध्ये. तर तुम्ही बघू शकता आज मी व्लॉगिंग लेट स्टार्ट केलं आहे, कारण काही प्रॉब्लेममुळे मी सकाळी बाहेर गेली होती. ॲक्च्युली माझी एक फ्रेंड आहे, तिच्या मम्मीची थोडीशी तब्येत बरी नव्हती, सो मी तिकडे गेली होती. तर आता तिची मम्मी ओके आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजचा व्लॉग कसा असणार आहे की आजचा व्लॉग असा आहे की आपला आहे आजचा संडे. संडे म्हणजे the day to clean your house, म्हणजे घर क्लीन करायचं आहे आपल्याला. तर आपण आता घर क्लीन करूया, बघूया कसं फटाफट मी माझं बेडरूम क्लीन करते, त्याच्यानंतर आपण वळूया. आत्ताच मी आली, सो आता मी फ्रेशअप झाली. सो ब्रेकफास्टसुद्धा मॉर्निंगमध्ये मी केला नाही, तर मी आता प्रोटीन शेक घेणार आहे. शेकनंतर मी माझं रूम क्लीन करणार आहे. सो आपण बघूया रूम कसं क्लीन करतात. आणि लाईक मला सगळ्यांना हेच बोलायचं आहे की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला माझं यूट्यूब म्हणजे मी जे व्हिडिओज बनवते तर त्याच्यावरती मला जर तुम्ही सबस्क्राईब नाही केलं तर मला कसं कळणार? तर सबस्क्राईब करणं हे खूप गरजेचं आहे. सो आता बघा मी काय करते आज फुल डेलमध्ये. बघू शकता की आता गणपती आले आहेत. सो आपल्या बाहेरचा जो व्ह्यू आहे तिकडे बाहेर मंडप गणपतीचं बांधायला सुरुवात झालेली आहे.
हॅलो,
तुम्ही बघू शकता, हे बघा.
नाही फोन केला एवढ्यासाठी की कधी येऊ ते घेऊन असं.
सो आपली मांजर पण नाही आहे, कुठेतरी फिरायला गेली आहे मे बी ती. सो थोड्याच वेळात ती येईल, तर मी तुम्हाला नक्कीच शूटमध्ये दाखवेन.
कोण
आणि दुसरी गोष्ट, आपली वहिनी आज येणार आहे, ती होपफुली कुठे बाहेर गेली होती.
कोण गावाला गेला? तो होता तो जरासा, काय त्याचं नाव विसरलो.
सो आज आपण तिलासुद्धा सांगणार आहेत की मी यूट्यूब चॅनल चालू केलं आहे. सो हा बघा बाहेरचा व्ह्यू तुम्ही बघू शकता कसा आहे तो.
काल गेला. मग आता
तर आपला बाहेरचा व्ह्यू एकदम सायलेंट आहे, दुपारची वेळ आहे त्याच्यामुळे.
नाही, माझं म्हणणं एवढं होतं, तुम्ही व्यवस्था करा तुमच्या हिशोबाने, काय हरकत नाही, पण ते बेंडिंग माझ्या समोरच झालेले बरे आता.
सो विपुल कोणाशी तरी फोनवर बोलत आहे, तर विपुलचा आवाज येत असेल तर तुम्ही प्लीज चिडू नका. बघा तो पण आत्ताच आम्ही आलो, त्याच्यामुळे रूममध्ये खूप सारा पसारा पडलेला आहे.
तर तुम्ही तुमच्या हिशोबाने मला टाइम सांगा, मग मी घेऊन
सो मी तो साफ करते. सो फायनली आपलं शेक पिऊन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता शेक पिऊन झालेला आहे. सो जसं मी तुम्हाला सांगितलं की आज स्पेशल क्लिनिंग. सो आता माझे हे जे कर्टन्स तुम्ही बघतात आहेत ते कर्टन्स मी क्लीन म्हणजे चेंज करून घेणार आहे. आपला टुटू तिकडे पडलेला आहे बघा. आणि दुसरी गोष्ट तर तुम्ही बघा काय होते आजच्या व्लॉगमध्ये पुढे. आणि आजचा मेन ब्लॉग असा असणार आहे की मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे. टिप्स म्हणजे जे आपले किचन वगैरे क्लीन करायचं असते, टिप्स इन सेन्स लाईक ते दिसेलच तुम्हाला ब्लॉगमध्ये मी काय टिप्स देणार आहे. आणि सेकंड थिंग, आज आपण जाणार आहेत कुठेतरी बाहेर, सो तिकडचा व्ह्यू पण नक्की दिसणार आहे तुम्हाला. सो आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही काहीतरी वेगळं सुद्धा बघाल आणि काही टिप्स सुद्धा तुम्हाला भेटतील, तर माझ्या ब्लॉगला कंटिन्यू राहा. सो तुम्ही बघू शकता आता पूर्णपणे रूम माझं क्लीन झालं आहे. तुम्ही बघा बेडरूम माझं, आणि बेडरूमसुद्धा क्लीन झालं आहे, कर्टनसुद्धा चेंज झालेले आहे आणि आपला टॉम त्याच्या जागेवर पुन्हा एकदा आलेला आहे. सो आता विपुल पूजा करतोय देवाची. तर ॲक्च्युली खाली पण आमचं मोठं मंदिर आहे, पण इथे आम्ही रूममध्ये पण स्वामी समर्थांचं ठेवलं आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा हे चांगलं असतं बेडरूममध्ये ठेवणं की नाही, मग आम्हाला त्याच्यावरती विचार करायला. आम्ही बऱ्याच लोकांना विचारलं, ते तर बोलले ठीक आहे चालेल, म्हणजे स्वामींची आपण पूजा करतो तर आपण मनापासून कुठेही करू शकतो. तर तुम्ही बघा, हे बघा.
वरती लावू द्या.
सो आता विपुल देवाची बत्ती लावतोय. सो आपल्या इकडे जो मांडव आहे अजून रेडी झालेला नाही आहे. होप यावेळेस काय डेकोरेशन असतं ते माहीत नाही. आमच्या इकडचा राजा असतो तो गणपती म्हणजे. सो बघूया काय असेल ते.
तर अशा रीते विपुलची पूजा झाली आहे. सो पूजा झाल्यानंतर विपुल जाणार आहे थोडंसं मार्केटमध्ये उद्याची भाजी आणायला टिफिनसाठी. तर उद्याची टिफिनची भाजी आणेल तो, कारण आम्ही आता मूवीला जाणार आहे. 9:30चा शो आहे आणि आम्हाला 2 वाजतील येईपर्यंत. सो तेव्हा पॉसिबल नसेल. तर आता विपुल जाईल एक 10-15 मिनिटांनी, तोपर्यंत मी फ्रेश होऊन घेते. आणि आता ठरवलं आहे आम्ही पुलाव बनवायचं, तो पुलाव बनवणार आहे. त्या म्हणजे कसं पुलाव बनवलं तर दही म्हणजे कसं, आज माझं नॉनव्हेज खायचं अजिबात मूड नाही आहे. नेहमी तर खातोच आपण, आज व्हेजच खाऊया. सो तर let's see.
आधी
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता मी फ्रेशअप होते फटाफट आणि आता मूवीला काय घालून जायचे ते पण डिसाईड मी अजून केलं नाही आहे. कुठचा मूवी बघायला चाललोय?
स्त्री 2.
स्त्री 2. स्त्री 2 मूवी बघायला चाललो आहे. हिंदी मूवी आहे गाईस. नाव परवाच रिलीज झालाय मूवी.
परवाच रिलीज झालाय तो.
होप तुम्ही पण जाऊन बघा. मी अजून बघितला नाही, सो मी बघितल्यानंतर सांगेन तुम्हाला कसा आहे. सो भेटूया मूवीमध्ये. पण मूवीमध्ये तिथे एंट्रन्सला थोडंफार शूट करू शकतो, आतमध्ये शूट नाही करू शकत आपण. तर विपुल पूजा जर करतो आहे, त्याने धूपसुद्धा लावला आहे.
अलाव नाही.
होप गाई संध्याकाळचं जेव्हा आपण धूप लावतो तर खूप छान वाटतं. तर आज माझी थोडीशी दुपारी परत मला चक्कर येत होती, पण त्याच्यानंतर मला ना नेकचा belt I think guys compulsory घालावाच लागणार आहे. जशी आपली बेस्ट फ्रेंड ऑफिसमध्ये बोलली, कस्टमर आले की तुम्ही मॅम काढू शकता तुमच्याकडे, म्हणजे कुठलं क्लायंट वगैरे आलं तर. सो उद्यापासून आपल्याला कंपल्शन ते वापरायचं आहे, कारण आपल्याला लवकरात लवकर आपले जे डॉक्टर आहे, तुम्ही बघतच असाल यूट्यूबवरती, आपले डॉक्टर रवींद्र शिंदे ह्यांची अपॉइंटमेंट आपण लवकरच घेणार आहोत. सो आपण तिथे पण आपला ब्लॉग बनवू. जसं मी बघते हा यूट्यूबवरती त्यांचे बरेचसे रिव्ह्यूज खूप छान आहेत सर्वायकलच्या रिलेटेड. तो होप ते मला सुद्धा बरं करतील, ही माझी खूप अपेक्षा आहे त्यांच्याकडे. सो लवकरच आपण रवींद्र शिंदेची अपॉइंटमेंट घेऊ. आणि दुसरी गोष्ट, आज थोडा खूप थोडा नाही बोलू शकत मी, खूप सारी झोपा काढल्यात मी. सो आता बघूया विपुलचं काय आहे. विपुलने आज आराम एवढा केलेला नाही आहे, कारण त्याला फक्त फ्रायडेला सुट्टी असते. पण आता आम्ही डिसाईड केलं आहे की फ्रायडेला समजा लाईट जाणार नसेल लोड शेडिंग, तर आपण फ्रायडेला सुद्धा फॅक्टरी चालू ठेवणार आहेत आणि फक्त संडेला सुट्टी द्यायची. म्हणजे आपल्याला काही शूट वगैरे असेल तर ते करता येऊ शकतं. तर गाईज मी तुम्हाला 1000 वेळेस बोलते आहे सबस्क्राईब करा. सो मोस्ट ऑफ जण आता सबस्क्राईब का नाही करत आहेत ते मला माहीत नाही. मे बी काय टॉपिक मी अजून केलेला नाही आहे क्रिएट. तर लवकरच मी काहीतरी ॲडव्हर्टाईजसुद्धा करेन. लाईक तुम्हाला सांगू शकते काय आपले घरगुती हे असतात, म्हणजे आपल्या घरामध्ये जेव्हा आपण चपाती वगैरे बनवतो तेव्हा आपला तवा कसा होतो किंवा त्याच्यावरती मी ब्लॉग घेऊन येणार आहे, शॉर्ट मिनी ब्लॉग, तर तुम्ही बघालच तेव्हा. सो आता विपुल चालला आहे मार्केटला.
हां, आणि तू जा फ्रेश व्हायला, मी जातो मार्केटला, मग आपण जाऊ पिक्चरला.
सो आणि जर भेटूया आपण काहीच वेळामध्ये किचनमध्ये.
फोटो प्रभाव.
सो तुम्ही बघू शकता की मी आता किचनमध्ये आली आहे. सो किचनमध्ये आपण आता पुलाव बनवणार आहे, त्यासाठी आपण मटर बाहेर काढून घेऊया. थोडेसे गरम पाण्यात ठेवते. हे बघा, हे मटर काढलेत मी. आलं लसूणची पेस्टसुद्धा काढून घेऊया फ्रीजमधनं. पेस्ट काढून घेतलेली आहे आपण. पेस्ट काढून झाल्यानंतर आपण आता थोडेसे राईस धुवून घेणार आहोत आणि राईस धुतल्यानंतर बघा मी काय तयारी करते ती. सो फायनली आपण आता किचनमध्ये आलो आहे. तर आता आपण पुलाव बनवतो. जसं मी तुम्हाला म्हटलं की आपल्याला मूवीला जायचं आहे, तर सगळ्यात आधी मी तेल टाकते. जे त्या दिवशी बनवलेला तोच पुलाव आहे, अशी काही स्पेशल recipe नाही आहे. सो आपण त्याच्यामध्ये जिरं, राई, असं झटपट होणारा पुलाव, हे हिंग, हळद, थोडीशी लाल मिरची पावडर आणि मीठ. तर सगळ्यात आधी आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत जिरं. जिरं ॲड करून झाल्यानंतर आपण ॲड करणार आहोत राई. राई ॲड करायची आहे. हे बघा, राई ॲड करूया. राई ॲड करून झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कांदा ॲड करूया. कांदा ॲड केल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत गार्लिक पेस्ट. आलं लसूणची पेस्ट ॲड करा.
पाणी पण कोण भरत नाही,
काय
पाणी पण कोण भरत नाही.
कांदा टमॅटो टाकायचा, थोडीशी मिरची पावडर, हळद, नंतर वाटाणे.
वाटाणे, नंतर हा 1 आणि अर्धा किलो राईस, मीठ, पाणी लाव रे, बघ कोण आलंय. सो आपण याच्यात पाणी ॲड करूया, थोडंसं पाणी लेवलनुसार. तर तुम्ही बघू शकता अशाने आपली झटपट पुलाव रेडी आहे फोडणी. तर शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते आपला पुलावचा लुक कसा आहे आणि भेटते तुम्हाला मूवीला जाताना. तो गाईस तुम्ही बघू शकता की आपला पुलाव सुद्धा रेडी झाला आहे. आता पुलावचा लुक दाखवते तुम्हाला, किती छान पुलाव बनला आहे. सो आता आपला पुलाव रेडी झालेला आहे. तर आता आपण उरलेली आपली सगळी ओटा साफ करून घेऊया, आपली भांडी धुवून घेऊया. तर बघा मी फटाफट कशी भांडी धुवून घेते. भांडी धुवून झाल्यानंतर आपण जेवायला घेऊया, कारण आपल्याला जायचं आहे पिक्चरला, जे मी तुम्हाला सांगितलं आहे.
तर आपली भांडी आता होते आहे धुवून. आपण सकाळी भांडी लावू, कारण आता आपल्याला उशीर होतो. आपल्याला रेडी होऊन पुन्हा पिक्चरसाठी सुद्धा जायचं आहे. आपली आता भांडी सुद्धा धुवून झालेली आहे. तर आता आपण फटाफट फ्रेश होऊया आणि मग डिनर करून घेऊया. तर आपण भांडी राहता उद्या सकाळी जाऊ, कारण आपल्याला लेट होईल, कारण आपण बऱ्याच दिवसांनी मूवीला प्लॅन केला आहे. तर बघू आपण मूवी कसा आहे. मला आधी वाटलं मराठी मूवी आहे, पण मराठी नाही, हिंदी मूवी आहे. सो भेटूया डिनर करताना. सो हे गाईज, तर आता आपला डिनर पण झालेला आहे. सो आपला मूवी प्लॅनसुद्धा कॅन्सल झाला आहे, कारण पाऊस खूप पडतो आहे. सो आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. सो माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब नक्की करा.